नमस्कार, मी Anuja shinde. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी हिवाळा स्पेशल रेसिपी. मकर संक्रांतीला आपण जे घरोघरी बनवतो किंवा विकत आणतो ती म्हणजे रेवडीची रेसिपी. तुमची रेसिपी चुकणार नाही याची खात्री मी देते, कारण प्रमाण हे माझं अचूक असतं आणि तुम्ही कुठल्याही भांड्याने घ्या, तुमचं प्रमाण हे परफेक्टच येणार आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचे असेल तर तुम्ही थोडंसं मोठ्या साईजचं भांडं घेऊ शकता, ग्लास घेऊ शकता, त्यांनी पण ही रेवडी बनवू शकता तुम्ही. किंवा तुम्हाला जर थोडीशी बनवायची असेल माझ्या इतकीसुद्धा, तरीसुद्धा हे प्रमाण तुम्हाला परफेक्ट जमणार आहे, कोणीही बनवू शकेल. तर एक वाटीभर तीळ घेतलेले आहेत आपण, त्याच वाटीने आपण गूळ हा चिरून घ्यायचा आहे. तर हा कट करून म्हणजे मेजरमेंटला आपले सोपं जातं. तर सुरुवातीला काय करायचं, एक कढई घ्यायची, गॅस चालू करायचा, त्याच्यामध्ये आपले तीळ घालायचे आणि हलकेसे असे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जास्ती पण आपल्याला तीळ या ठिकाणी लालसर किंवा खूप असे तडतड आवाज येऊपर्यंत भाजून घ्यायचे नाहीत. जस्ट हे थोडंसं करवटपणा जाईल असे इतपतच आपल्याला तीळ म्हणजे छान असे गरम केल्यानंतर थोडीशी टेस्ट चेंज होते ना, त्याच स्टेजवरती आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा, तीळ काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आहे. जो गूळ आपण खिसून घेतला तो गूळ घालायचा आहे आणि गूळ हा व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी हाय फ्लेमवरती सुद्धा गूळ मेल्ट करू शकता. तर ही चाचणी बनवत असताना गूळ आपण घातल्यानंतर 2 चमचे पाणी घालायचं आहे. पोहे खायचा जो चमचा असतो ना, तर त्याने पाणी, थोडंसं पाणी अधिक झालं तरी काही बिघडत नाही आहे ह्याच्यामध्ये. गूळ आपला जळणार नाही याची काळजी म्हणून आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. जास्त पाणी झालं तर चाचणी येण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. तर आपण चाचणी या ठिकाणी चेक करून घेणार. तुमची चाचणी जर परफेक्ट जमली नाही ना, तर तुम्हाला रेवडीसुद्धा व्यवस्थित जमणार नाही. खाताना जी क्रिस्पीपणा जो असतो तो तुम्हाला यामध्ये लागणार नाही. तर त्याच्यामुळं ही प्रोसेस थोडीशी दमानी म्हणजे हळूवार करायची, पण छान करायची, परफेक्टच करायची आहे आपल्याला रेवडी आज. तर आपण हा गूळ चेक करून घ्यायचा. पाण्याचं एक प्लेट जवळच ठेवून द्यायचं, सतत अधूनमधून चेक करायचं, नाहीतर गूळ हा थोडासा जरी पुढे गेला ना तरी हा आपल्याला करवट झाल्यासारखा लागतो आणि कलरसुद्धा चेंज होतो रेवडीचा. तर या ठिकाणी मी 2-3 वेळा ट्राय केलं तर हे बनलेलं नाही, कारण खेचल्यानंतर तार तयार होते. तर आपल्याला असा गूळ बिलकुलच नको आहे की ज्याच्यामध्ये आपण खेचल्यानंतर तार तयार होते. तर आपल्याला कसा गूळ हवा आहे हे पाहू शकता तुम्ही. तोडल्यानंतर अगदी काचासारखा तुकडा पडेल असा गूळ आपल्याला या ठिकाणी पाहिजे, जो की माझा तयार झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. असाच परफेक्ट गूळ तुम्हाला बनवायचा आहे, अगदी काचासारखा.
एकदम कडक असा गूळ झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा. गॅस हा लगेचच आपल्याला चालू गॅस ठेवायचाच आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी बेकिंग सोडा घालायचा आहे. तर माझं थोडंसं कमी आहे त्याच्यामुळे अर्ध्या चमच्यापेक्षाही थोडासा कमी, म्हणजे आपला मसाला डब्यातला एक चमचा साधारणतः नॉर्मली जसा भरतो तसा मी बेकिंग सोडा याच्यामध्ये घातलेला आहे. तुमचं प्रमाण जास्त असेल तर थोडंसं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. याच्यामुळं काय होतं बेकिंग सोडामुळं, तर तुमची रेवडी आहे ती पटकन क्रिस्पी होते आणि खाण्यासुद्धा खूप म्हणजे जास्त तोडायला तुम्हाला त्रास होत नाही, खूप छान बनते. आणि आपण जे तीळ घातलेले तर आपण तीळ घालून घ्यायचे, गॅस बंद करायचा आहे. बेकिंग सोडा फुगून आल्यानंतर तुम्ही गॅस बंद केला तरी चालतो. आणि त्याच्यामध्ये तीळ घालून फटाफट आपल्याला एका प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे किंवा ती प्रोसेस तुम्ही आधीच करून ठेवू शकता. तर आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेतलेलं आहे मिश्रण आणि चमच्याच्या साहाय्याने असं थोडंसं अलगद वडून घ्यायचं, पाण्याचा हात घ्यायचा खूपच पोळत असेल तर. आणि तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही बनवायचा. उभ्या वगैरे रेवडी मिळतात, गोल मिळतात, चपटा मिळतात, तुम्हाला जशा आवडतील तशा रेवडीचा आकार तुम्ही याला द्या. वरतून तुम्हाला पांढरे तीळ आवडत असेल तर पांढरे तीळ लावून घ्या. खूप सुंदर रेवडी बनते, घरच्या घरी स्वच्छ पद्धतीने आपण घरी बनवू शकतो रेवडी आणि खूप कमी साहित्यामध्ये अगदी हा 15 मिनिटाचा खेळ आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. Anuja shinde आम्ही लातूरकर या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा नवीन व्हिडिओ पर्यंत. जय श्री कृष्णा. आणि मी ही फास्ट फास्ट रेवडी बनवून घेतलेले आहे. तर तुम्हाला एकसारख्या रेवडी बनवण्यासाठी एकसारख्याच आकाराचे तुम्ही या ठिकाणी काप हे तोडून घेऊ शकता चमच्याच्या साहाय्याने आणि हातावरती असे गोल गोल बनवून घेऊ. नंतर आपण ह्याला वरतून पांढरे तीळ लावून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी या छोट्या छोट्या रेवडी बनवलेल्या आहेत. आणि जर समजा तुमच्या प्लेटला जर हे मिश्रण चिटकलं तर काय करायचं, तर प्लेट थोडंसं पाण्यामध्ये भिजवू घाला. त्याच्यामुळं काय होतं, हे प्लेटला जर चिकटकलं असेल तर सगळं काही इझी निघून जातं. आपण तूप जरी नाही लावलं आणि ते याच्यामध्ये काढलं चिनी मातीच्या भांड्यामध्ये वगैरे तरी ते फारसं चिटकलं जात नाही. तर या ठिकाणी आपल्या फटाफट रेवडी आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायच्या आहेत. Thank you for watching again. Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. त्याच्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही रेसिपी ट्राय करा आणि आवडली तर कमेंट करायला विसरू नका. जय श्री कृष्ण.